नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या मिनी ब्लॉग मध्ये. तर आम्ही आता चाललोय यशवाडीला. आता रात्रीचे वाजले आहेत 11. तर आम्ही निघालो होतो यशवाडीला. तर संपूर्ण ब्लॉग पर्यंत बघा.
जय बजरंग, जय हनुमान.
ते बघू शकता मित्रांनो, आतापर्यंत पाऊस चालू होता. आता आम्ही लगेच रूमच्या बाहेर आलो की पाऊस बंद झालेला आहे. आता फक्त आतुरता आहे त्या यशवाडीला जाण्याची. मग काय, खाली आलो आणि निघालो यशवाडीला जाण्यासाठी. चलो.
हा आहे रस्ता जाण्याचा तिकडे.
रस्त्याने जाते वेळेस इतका भारी व्ह्यू दिसत होता ना आपल्या परभणीचा, बघू शकता तुम्ही.
रुद्र के अवतार सीता माता के पता लगाए, मुर्शिद लखन संजीवन लाए. वज्र तोरे चोला सोहे बंधन तोला, वज्र तोरे चोला.
बघू शकता मित्रांनो, आतापर्यंत परभणीमध्ये होतो तोपर्यंत रोडनी गाड्या दिसत होत्या. आता रोडनी एक पण गाडी दिसत नाही, मागे पण आणि पुढे पण.
हा डुम रस्ता दिसायला सारे रस्ते.
पेट्रोल टाकून निघालो आहोत यशवाडीच्या दिशेने. थोडं समोर गेल्यानंतर मग केला आम्ही एका जागेवरती नाश्ता. तर मित्रांनो, फायनली फायनली आम्ही यशवाडीमध्ये पोहोचलेलो होतो. आता रात्रीचे वाजलेले आहेत 12. मग काय, धुतले पाय वगैरे आणि गेलो दर्शनाला. तर मग काय, झाले आमचे दर्शन वगैरे.
सीता माता के पता लगाए, मुर्शिद लखन बर संजीवन लाए. वज्र तोरे चोला सोहे बंधन तोला, वज्र तोरे चोला गदाधारी. रुद्र के अवतार शक्ती है अपार, हे बजरंग बली सुन ले हमार. सीता माता के पता लगाए,
आता निघालेलो आहोत आम्ही परभणीच्या दिशेने.
संजीवन लाए. वज्र तोरे चोला सोहे बंधन तोला, वज्र तोरे चोला.
तर मित्रांनो, आपण आता फायनली यशवाडीवरून वापस आलेलो आहोत. तर असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला
लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा.
आणि सबस्क्राईब
करा. बेल आयकॉनला घंटी दाबून क्लिक करा.
हे बजरंग बली सुन ले.